Reshma Creationमध्ये माझा सर्वांना नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे माझा सासू सुनेचे नाते. तर जगात सासू सुनेचे नाते हे सासूला अतिशय वाईट धरले जाते. कुत्र्या मांजरीसारखे नाते म्हणजे कसं की सासू खूप वाईट, कशी वागूती, पण तिला सासूला वाईटच धरले जाते. प्रत्येक गोष्टी तिला दोष दिला जातो. घरात जरी भांडणं झाले तर तुझ्यामुळे झाले. सासू सुनेचे भांडणं तर कायमच, म्हणजे प्रत्येक सासू ही काही भांडणं करीत नाही, पण तरी पण तिच्यावर लादलं जातं की तुझ्यामुळेच कटकटी होतात, तुझ्यामुळेच असंच होतं, तुझ्यामुळं तसं होतं. हे सगळं <clears throat> कारण का तर रोज भिजलेलं आहे सगळीकडं की सासू ही वाईट असती. आणि जेव्हा मुलाचं लग्न होतं तेव्हा सून घरात येते. घरात आल्यानंतर ती हळूहळू कामाला लागते. हळूहळू कामाला लागल्या, हळूहळू प्रत्येक गोष्टी शिकायला लागते. पण पहिलं जे तिने सासूने कमवून ठेवलेलं असतं ती पटकन सुनेच्या हातात थोडीच देऊ शकते का? सगळे भांडी म्हणा, हे म्हणा, आपटू नको, दुपटू नको, ती बोलणारच. आणि तिचं एवढंच निमित्त होतं, हे माझं आहे म्हणलं की सुनेच्या मनात ती हे होतं. मग ती नवऱ्याला जाऊन म्हणते, हे घर काही माझं नाही, हे तुमच्या आईचं घर आहे, कारण त्या म्हणतात हे माझं आहे. पण तिने चाळीस वर्ष म्हणा, तीस वर्ष म्हणा, जेव्हा संसार केलेला असतो आणि तो पै पै करून संसार जमवलेला असतो, त्याच्यामुळे सासू ही साहजिकता माझं आहे म्हणू शकते. कारण हे माझं आहे असं म्हणल्यावर सुनेला राग यायचं कारण नाही, कारण तिने हे चाळीस तीस चाळीस वर्षात कमवलेलं असतं. जसं लग्न झालं तसं ती चमच्यापासून आपला संसार गोळा करत असते. तिच्या सासूने तिला काही दिलेलं नसतं, तरी ती काहीच तक्रार करीत नाही. फक्त सुनेने जेव्हा ती आदळआपट केली जाते भांड्याची, तेव्हा ती सुनेला म्हणते माझं आहे, हे आपटू नको. तेच निमित्त सुनेला पाहिजे असतं आणि तिथपासूनच सुरू होते भांडणं. नवऱ्याला ती सांगते की असं असं आहे, तुमच्या आईचं सगळं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सासवानी काही बोलायला जाऊ नका, तुमचं जरी असलं तरी गपचूप बसा, कारण कुणी काही बरोबर नेत नाही. त्याच्यामुळे सुनेच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही, जे असन ते. आणि जेव्हा आपल्या मुलाचं लग्न होतं तेव्हा सासूने हळूहळू हळूहळू आपलं मन संसारातून काढून घ्यायचं असतं. कारण का तर त्यांना सांगण्यात काही अर्थ नाही. आजकालच्या सुना या अति अति जास्त <clears throat> हे की हुशार आहेत, की त्या बाहेर नोकरी करतात, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नोकरी करून घरी काम करतात, त्याच्यामुळे त्यांना त्याची रुबाब आहे. आपल्या वेळेस तसं नव्हतं, आपण फक्त घरातच काम करीत होतो आणि बाहेर काही जाण्याची आपल्याला गरज नव्हती. पण आता मुली काही घरी बसत नाहीत आणि त्यांना एवढंच वापरा, काटकसर काही शिकवायला जाऊ नका.
कारण का त्यांच्या नवऱ्याला भरपूर पगार आहे आणि त्यांना पण पैसे मिळतात, त्याच्यामुळे त्या नवऱ्याला काही मागत नाही. नवरा काही बोलला त्याला म्हणतात तुझी तू बघ, मी माझी कमवते, माझा मी खर्च करीन. ह्या ह्याच्यामुळे सासूला बोलण्यालाही कुठे जागा उरत नाही, मुला मुलालाही बोलता येत नाही. त्याच्यामुळे सुना या अतिच वेगळ्या, म्हणून तर मी व्हिडिओ काढला की सून वेगळी राहिलेली बरे असतात. पण काही दिवस त्यांना आपण त्या कशा आहेत काय आहे ॲडजस्ट करण्याकरता आपल्याकडे ठेवून घेतो, एखादा वर्ष तरी, एखादं मूल होऊस तर किंवा तसं का एक दोन वर्ष आपण त्यांना आपल्याजवळ ठेवून घेतो. कारण त्याचं वागणं कसं आहे, कारण आपला मुलगा आपण हवाली करताना ती मुलगी कशी हे पाहणं फार गरजेचं असतं. त्याच्यामुळे लगेच नाही तरी एक दीड वर्षात आपण त्यांना वेगळं देऊ शकतो की आपण तिला पारखून तिची कशी आहे वागणूक, ती आपल्या मुलाला व्यवस्थित खाणं पिणं देईल का नाही, तिला स्वयंपाक येतो का नाही, हे पारखूनच आपण आपण मुलाला वेगळं करून द्यावं, त्याच्याशिवाय नाही. कारण मुलगी कशी आहे काय आहे, आजकालचा जमाना खूप वेगळा आहे. त्याच्यामुळे सासूनी पण भांडणं न करता ती कशी करते तिला शिकून द्यावं, तिचा स्वयंपाक शिकवावा. अतिरेक अति असली तर तिच्या मनाने ती काय करते ती पाहू द्यावं. आणि सासूनी भांडणं न काढता गुपचूप आपल्या संसारातलं डोकं जरा थोडंसं बाजूला काढावं. आणि मग सासूही वाईट, कुणी कसंही वागलं तरी धरणारच आहे सासूला वाईट. त्याच्यामुळे <clears throat> या सुनांच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाही. आपण आपल्या परीने जगावं आणि त्यांना त्यांच्या परीने जगू द्यावं. कारण ह्याच कारणामुळे आई भांडली, बहीण भांडली, जाऊ भांडली, ह्याच निमित्त घटस्फोटात होतं आणि कोर्टात तारखावर तारखा लोक न पडतात. आणि कारण फार छोटंसं असतं. त्याच्यामुळे तुम्ही सुनांच्या नादी न लागता त्या काय करतात इग्नोर करा, काय चाललंय ते इग्नोर करा. फक्त ती कशी करते स्वयंपाक कशी करते आणि आपल्यात एक दीड वर्ष राहू द्या आणि तिची तिला तुझा तू प्रपंच ठाव, तुझा मूल, तुझा नवरा आणि तुझा प्रपंच ह्याच्यातच तुझा. माझा व्हिडिओ अडवला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.